नमस्कार, मी खडतर प्रवास वर्तमानपत्र तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये एक भव्य अशी भोसले हायस्कूलची रॅली निघालेली आहे. भोसले हायस्कूलच्या माध्यमातून 3 किलोमीटर 26 जानेवारी या दिनानिमित्त 3 किलोमीटर तिरंगा ध्वज तयार करून शहरामध्ये या ध्वजाचं प्रदर्शन समोरच्या जनतेला माहीत व्हावं, तरुणाईने एकत्र यावं, शिक्षणाकडे वळावं, देशामध्ये एकोपा निर्माण व्हावा, देशामध्ये जाती द्वेष निर्माण होऊ नये, सर्व समाजाने हा देश अखंड ठेवावा, हा देश स्वतंत्र करण्यासाठी या देशातल्या प्रत्येक नागरिकांनी प्रयत्न केला आणि म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त या देशाला संविधान लागू करण्याचा योग आज मिळाला. आजपासून कायदा आपण अंमलबजावणी केला. आज या देशाला 75 वर्ष होऊन गेले, आज संविधान लागू झालेलं आहे आणि नेमकं काय संदेश दिलाय आज आपण प्राचार्यांना विचारूया. या ठिकाणी नंदकुमार रामराव नन्नवरे सर आहेत, आपण त्यांना विचारूया.
रामराव नन्नवरे
सर, काय संकल्प आहे तुमचा?
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हे मोहम्मद इक्बालने लिहिलेलं गीत आणि त्या गीताला अनुसरून 26 जानेवारी 1950 पासून आपल्या भारतामध्ये प्रजासत्ताक सुरू झालं आणि या 26 जानेवारी असो नाही तर 15 ऑगस्ट असो, हे राष्ट्रीय सण मोठ्या उत्साहामध्ये तरुणाईनं साजरे केले पाहिजेत आणि म्हणून या तरुणाईच्या डोक्यामध्ये देशप्रेम निर्माण व्हावं, समाजामध्ये एकीची भावना राहावी आणि या संविधानाप्रती असलेलं प्रेम आपलं जागृत राहावं म्हणून आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुधीर अण्णा पाटील यांच्या संकल्पनेतून ही भव्य आणि दिव्य अशी तिरंगा रॅली या ठिकाणी आज आयोजित केलेली आहे.
आज तुम्ही तरुण पिढीला काय संदेश देणार आहे सर?
मी तरुण पिढीला एवढं सांगेन की 75 वर्षापूर्वी किंवा 100 वर्ष, 190 वर्षाची गुलामगिरी आपल्या देशामध्ये होती आणि या गुलामगिरीमधून भारत मातेच्या म्हणजे मुक्ततेसाठी 15 वर्षाच्या मुलापासून 75 वर्षाच्या वयोवृद्ध महिलेपर्यंत तिरंगा हातामध्ये घेऊन भारत माता की जय, महात्मा गांधी की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, अशा प्रकारच्या घोषणा देऊन ब्रिटिशांच्या जुलमी लाट्या काट्या त्यांनी छातीवर झेललेल्या आहेत आणि त्यांनी प्रसंगी बंदुकीतल्या गोळ्या छातीवर झेललेल्या आहेत, परंतु तिरंगा झेंडा खाली पडू दिलेला नाही. मला तरुणांना हे सांगायचं आहे की तरुणांनी, विशेषतः विद्यार्थ्यांनी व्यसनापासून दूर राहून या तिरंग्याचा मान राखला पाहिजे आणि या मातृभूमीला सलाम केला पाहिजे. आणि म्हणून 26 जानेवारी असो, 15 ऑगस्ट असो, 1 मे असो, हे जे काही राष्ट्रीय सण असतात, या सणाच्या निमित्तानं आपल्या देशाबद्दलची एक प्रेम भावना, आदर भावना, राष्ट्रभक्ती विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी म्हणून या तिरंगा रॅलीचं आयोजन आमच्या श्रीपतराव भोसले हायस्कूल आणि आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या जवळजवळ 25 ते 30 शाखांचे जवळजवळ 8 ते 10 हजार विद्यार्थी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
तर जातीय दोष, धर्मवाद याच्यामुळे तरुण पिढी वाहत चाललेली आहे. या तरुण पिढीला हा देश शुभलाम सुफलाम शस्यश्यामला बनवण्यासाठी, औद्योगिक क्षेत्रामध्ये देश मोठा होण्यासाठी, देश महासत्ता होण्यासाठी तुम्ही काय संदेश द्या?
मी एवढं सांगेन की मी आत्ताच म्हणालो की 15 वर्षाच्या लहानच्या शाळकरी मुलीपासून ते 75-80 वर्षाच्या वयोवृद्ध महिलेनं हातामध्ये तिरंगा घेऊन या भारत मातेची सेवा केलेली आणि रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेले आहेत. भगतसिंग फासावर जात असताना तो कोणत्या जातीचा होता, गांधीजी या देशामध्ये देशप्रेम सांगत असताना ते कोणत्या धर्माचे होते, किंवा बाबासाहेबांनी राज्यघटनेची निर्मिती करत असताना एका धर्माला विशिष्ट नजरेसमोर ठेवून राज्यघटना लिहिलेली नाही आहे. सर्व धर्म समभावाचं तत्व राज्यघटनेमध्ये अंतर्भूत केलेलं आहे आणि म्हणून आम्ही सर्व भारताचे नागरिक या भारताचे नागरिक आहोत आणि सर्वजण समान आहोत. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये म्हणून कुठल्याही पद्धतीचा जातीय द्वेष निर्माण होऊ नये, एक समानतेची वागणूक, एकीची वागणूक निर्माण व्हावी हा सुद्धा हेतू या रॅलीचा आहे.
भाजपाचे सरकार आल्यापासून महात्मा गांधी यांनी देश स्वतंत्र जी केलेला आहे, 9 कोटी लोक एकत्र करून देश स्वतंत्र करण्याचं काम 15 ऑगस्ट 1947 झाला. 1931 पासून भारत स्वतंत्र करण्यासाठी प्रयत्न चालू होता. आज महात्मा गांधी लोप पावत चाललेले आहेत भाजपाच्या काळामध्ये, असं लोकांचं म्हणणं आहे. आपल्या लहानपणी 1 रुपया चांदीचा सारा देश गांधीचा असं म्हटलं जात होतं, पण आज ती परिस्थिती दिसत नाही या भाजपाच्या काळामध्ये. काय सांगाल एक शिक्षक म्हणून?
आता देशातली आणि राज्यातली परिस्थिती जर पाहिली तर विचारांचे वेगवेगळे मतप्रवाह असू शकतात, मात्र आपण मान्य केलं नाही केलं तरी जगानं महात्मा गांधींचं मोठेपण मान्य केलेलं आहे. अल्बर्ट आईन्स्टाईन नावाचा एक शास्त्रज्ञ, जगदविख्यात शास्त्रज्ञ असं म्हणाला होता की या देशामध्ये एक हाडामांसाचा ऋषी 20व्या शतकामध्ये जन्माला आला आणि तो आमच्यामध्ये वावरला, हे जर आम्ही पुढील पिढ्यांना सांगितलं तर त्या जगाचा विश्वास बसणार नाही, असं महात्मा गांधींचं मोठेपण जगातला सर्वात मोठा शास्त्रज्ञ आईन्स्टाईन म्हणतोय. त्यामुळं कोण मानेल न मानेल, अगदी मतभेद असू शकतात, विचारामध्ये मतभेद असू शकतात, परंतु द्वेष आणि त्यांच्याबद्दलची असूया मात्र या महामानवांच्या बद्दल कुणीही बाळगायला नको असते. गांधीजी असतील, बाबासाहेब, त्यांच्यामध्ये सुद्धा मतभेद होते, परंतु महात्मा गांधीजी आणि बाबासाहेब एकमेकांचे जरी काही वैचारिक मतभेद असले तरी सुद्धा त्यांच्यामध्ये देशप्रेम हे एकीची भावना 100% एक होती, हे मात्र आपल्याला मान्य करावं लागेल.
सर, फार महत्वाचा शेवटचा प्रश्न आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 26 नोव्हेंबर 1949ला या राज्यघटनेला अंगीकृत करून घेतलं पूर्ण देशानं आणि त्यानंतर 2च महिन्यानं 26 जानेवारी 1950ला भारत देशामध्ये हे संविधान लागू झालं. या संविधानाच्या नियमाप्रमाणे या भारत देशामध्ये त्याची अंमलबजावणी होत नाही. जिकडं पाहिल तिकडं जातीवाद, क्रूरता, हाणामारी. आज बीडच्या प्रकरणामध्ये 200 माणसं जीव मारले गेले, कसलाही थांगपत्ता नाही. 36 रेकॉर्डली खून झाले तरी गुन्हेगार सापडत नाही. असा आतंकवाद, हा जो हाहाकार निर्माण झालाय तो कायद्याच्या चाकुरीप्रमाणे चालत नाही. आज 26 जानेवारीला संविधान लागू झाले आणि त्या संविधानाप्रमाणे देश चालत नाही. काय सांगाल याच्यावर?
मी असं म्हणेन की संविधानाच्याच आधारानं देशाचा कारभार चालतो हे अर्ध सत्य मी म्हणेन, कारण 2 वर्ष 11 महिने 18 दिवस आपल्या देशातल्या विविध घटना तज्ञांनी रात्रंदिवस संविधान तयार करण्यासाठी जगातल्या सर्वोत्तम घटनांचा अभ्यास करून जगातली सर्वात मोठी आणि सर्वोत्कृष्ट राज्यघटना देशामध्ये निर्माण केली आणि आजच 26 जानेवारी 1950 पासून या राज्यघटनेचा कारभार देशामध्ये सुरू झाला. मी असं म्हणेन, मी थोडा सकारात्मक बाजूने विचार करून असं म्हणेन की या देशामध्ये ही राज्यघटना लागू केल्यापासून खेड्यातली, झोपडीतली, बहुजन समाजातली एक महिला सुद्धा या एखाद्या गावाचा सरपंच पद आज भूषवू शकते. प्रतिभाताई पाटील असतील, इंदिरा गांधी असतील, अशा कितीतरी महिला मी सांगू शकेन की ज्या महिलांना या संविधानानं मोठमोठी पदं, या भारतातली मोठी मोठी पदं, सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत महिलांना त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तर संविधानानं दिलेला आहे. आणि या संविधानाचा मी म्हणेल की एक चांगला विजय आहे, हा विजय आहे.
रयतेचे राज्य शिवछत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केलं आणि संविधानाचं राज्य देशाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलं. आज तुम्ही काय संदेश देणार आजच्या दिनानिमित्त?
प्रतीपचंद्र वर्धुष्णर्व विश्ववंदितः शहा सुनो शिवशस्या मुद्रा भद्राय राजते. ही राजमुद्रा धारण करणारे 17व्या शतकातील छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचेच नाही तर भारताचेच नाही तर हे विश्वाचे वंदनीय महापुरुष आहेत. रयतेच्या शेतातल्या भाजीच्या देठाला हात लावाल तर तुमचे मी हात कलम करणारा राजा होता. आणि म्हणून त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य हे जगामध्ये आदर्श राज्य ठरलं. पण आज आता लोकशाहीचा स्वीकार आपण केलेला आहे आणि या लोकशाहीमध्ये लोकांच्या मताचं सरकार अस्तित्वात येत असतं आणि या लोकांनी, या सरकारने, या राज्यकर्त्यांनी सुद्धा शिवरायांचा आदर्श ठेवून या जनतेचं एक चांगलं राज्यकारभाराचं सूत्र हातामध्ये घेतलं पाहिजे आणि सगळे समान, सगळ्यांना व्यवस्थित अधिकार कसे मिळतील हे शासनानं पाहिलं पाहिजे.
नाव सांगा तुमचं.
मी प्राध्यापक नंदकुमार रामराव नन्नवरे, श्रीपतराव भोसले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राचार्य सर.
हे आहेत प्राध्यापक नंदकुमार नननवरे. यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं या देशाचा संदेश तरुण पिढीला, राजकारणी लोकांना, जातीय दोष नसला पाहिजे, सर्व एकोपा राहिला पाहिजे आणि धाराशिवामधून श्रीपतराव भोसले हायस्कूलमधून जवळजवळ 1000 ते 2000 विद्यार्थ्याचा समूह तयार करून 3 किलोमीटरचा ध्वज या देशामध्ये निर्माण केला आणि एकोपा दाखवला. सगळ्यांनी या झेंड्याच्या धाग्याला पकडलेला आहे, म्हणजे अखंड धागा, देश अखंड राहावा. या देशाच्या प्रत्येक नागरिकानं, प्रत्येक तरुणानं हातात हात घालून हा देश फार मोठा करावा, औद्योगिक क्षेत्रात मोठा करावा, असा एक संदेश नंदकुमार नननवरे सरांनी दिलेला आहे. तर बघूया देशामध्ये येणाऱ्या काळामध्ये हा देश अखंड कसा राहील, जातीय द्वेष नष्ट कसा होईल, मुस्लिम हिंदू एकोप्यात कसे राहतील, हा संदेश किती लोक अवलोकन करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. धाराशिव.